नमस्कार मैत्रिणींनो, Manju Creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज तुम्हाला मी उपवासाची पोळी भाजी ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग मी एक वाटी भरून साबुदाण्याचे पीठ घेतलेले आहे आणि त्यामध्ये 2 चमचे शिंगाडा पीठ टाकून घेतलेलं आहे. चला मग आता मी ही पोळी भाजी कशी करते हे तुम्ही बघा. आता यामध्ये मी दोन्ही पीठ मिक्स करून घेतलेले आहेत आणि आता त्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मीठ टाकल्यानंतर आपण एक उकडलेला बटाटा घ्यायचा आणि त्या पिठामध्ये आपल्याला तो किसून घ्यायचा आहे. चला तर मैत्रिणींनो, आपण आता हा बटाटा किसून घेऊया. हा बटाटा किसून घेतल्यामुळे आपल्याला पोळी लाटायला प्रॉब्लेम येणार नाही, नाही तर किसला नाही तर त्याच्यामुळे आपल्याला त्याच्या गाठी गाठी राहतात आणि पोळी व्यवस्थित लाटता येत नाही. त्यामुळे हा बटाटा आपण किसून घेऊया. आता हा बटाटा किसून घेतला की पीठ व्यवस्थित आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आणि त्या बटाट्यामध्ये आपण ते पीठ अगोदर भिजवून पाहायचं. आता ते पीठ भिजलं नाही तर थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आता हे पीठ भिजवून आपण 1 तासासाठी बाजूला ठेवून देऊया, कारण साबुदाणा हा फुगला जातो आणि बटाटा पाणी सोडतो, त्याच्यामुळं ते साबुदाणा फुगून व्यवस्थित पीठ तयार होतं. चला तर मग आपण आता तोपर्यंत भाजीची तयारी करून घेऊया. आता मी यासाठी बटाट्याची आमटी करणार आहे उपवासाची. तर चला मैत्रिणींनो, आता त्यासाठी मी शेंगदाणे घेतले एक वाटी भरून, जिरे घेतले आणि लाल मिरची घेतली. आपल्याला इथं मिरची पावडर वापरायची नाही, कारण मिरची पावडर आपण दळून आणतो त्यावेळेस त्याच्यात मसाल्याचे पदार्थ वापरले जातात, त्यामुळे ही आपल्याला अख्खी मिरची घ्यायची आहे. आता ही मिरची, शेंगदाणे आणि जिरे आपण पाणी टाकून बारीक करून त्याची पेस्ट तयार करून घेऊया. आता ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. चला आता आपण त्याला फोडणी देऊया. तर अशा प्रकारे आता आपण ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे, त्यामध्ये मिरची, जिरे आणि शेंगदाणे टाकून. तर अशा प्रकारे आता आपली ही पेस्ट तयार झाली आहे. आता आपण गॅसवर एक स्टीलची कढई ठेवू आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा तूप टाकलेला आहे. यामध्ये मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. आणि आता त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. हिरवी मिरची टाकली की त्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण आपण त्यामध्ये टाकून घेऊ आणि परतून घेऊया. आता हे आपण वाटण त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित आपण आता घट्ट होईपर्यंत आपल्याला ते परतवायचं आहे. आता आपण त्यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊया. आता हे मीठ टाकल्यानंतर हे वाटण आपल्याला उकळू द्यायचे आणि घट्ट होऊ द्यायचं आहे.
तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली पोळी भाजीची, उपवासाची पोळी भाजीची. तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तुम्ही जरूर करा. आता त्यामध्ये आपण मीठ टाकून व्यवस्थित हलवून घेतलं आहे. आता हे आपल्याला साईडनी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता आपलं ते परतून झालं आहे. आता आपण त्यामध्ये मी बटाटा चिरून घेतलेला आहे, असं बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे आणि त्यामध्ये मी टाकले आहे त्या. आता आपण बटाटा शिजायला ठेवून देऊ. आपल्याला आता ज्याप्रमाणे आपल्याला पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे आता त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा मैत्रिणींनो, आता त्यामध्ये मी पाणी टाकून घेत आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आपली आता आमटी होती त्यावर आपण पोळी करून घेऊया. आता ही पोळी आपण अशा प्रकारे लाटायची. ही पोळी अगदी गोल लाटली जात नाही, साईड साईडनी त्याला थोडा चिरा पडतात, कारण साबुदाणा आणि बटाटा व्यवस्थित अशी गोल लाटली जात नाही त्याच्यामुळे. तर बघा मैत्रिणींनो, आता आपली पोळी लाटून झालेली आहे. आता ही पोळी लाटताना आपण थोडं शिंगाड्याचं पीठ लावायचं आणि मग ही पोळी लाटायची. आता ती तव्यावर मी टाकलेली आहे ना, आता त्याला मी थोडंसं तूप लावून घेत आहे दोन्ही बाजूनी. आता आपण त्याला दोन्ही साईडनी तूप लावून घेऊया आणि व्यवस्थित भाजून घेऊया. आता आपली पोळीवरती भाजत आहे तोपर्यंत आपण आता दुसरी पोळी लाटून घेऊया. तर आता हे पीठ आपल्याला प्रत्येक गोळा हा व्यवस्थित असा दाबून व्यवस्थित करून घ्यावा लागतो आणि थोडंसं त्याच्यावर शिंगाडा पीठ टाकून आपण ते लाटून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आता ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर बघा आपण ही पोळी वरची पोळी भाजून होईपर्यंत आपण दुसरी पोळी लाटून घेतोय. आता ही आपली पोळी भाजून होत आली आहे. आता आपल्याला दरवेळेस खिचडी, भगर हे खाऊन खाऊन कंटाळा येतो, मग त्यामुळे अशा प्रकारे आपण वेगळं काहीतरी करून खाल्लं की उपवासाचं सुद्धा त्रास होत नाही आणि म्हाताऱ्या व्यक्तींना सुद्धा हे खाण्यासाठी खूप चांगलं आहे. आता आपली पोळी करून झाली आहे. आता त्याच पिठाची मी तुम्हाला पुरी करून दाखवते. एवढ्यासाठी गॅसवर मी शेंगदाणा तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि मी पुरी लाटून घेत आहे बघा. तर आपण आता ही पुरी लाटून घेऊया. आता आपण दुसरी पुरी लाटून घेऊ, त्यावर आपलं तेल गरम होत आहे.
आता आपण पुरी तळायला टाकलेली आहे. बघा मैत्रिणींनो, त्याच पिठाच्या आपण पोळ्या आणि पुऱ्या हे दोन्ही पण करू शकतो. आता बहुतेकांना ॲसिडिटीचा त्रास असतो, त्याच्यामुळे त्यांनी पोळ्या केलेल्या चांगल्या आणि ज्यांना ॲसिडिटी नाही त्यांनी पुऱ्या करून खाल्ल्या तरी चालतं. तर अशा प्रकारे या पोळ्या आणि पुऱ्या दोन्ही पण खूप छान आणि खुसखुशीत लागतात पुऱ्या याची खायला. तर बघा, आता आपले पोळे आणि पुरी दोन्ही पण रेडी झालेलं आहे आणि आता भाजी पण आपली तयार झालेली आहे. मी आता सर्विंग प्लेटमध्ये ती सर्व केलेली आहे, बटाट्याची भाजी, पुऱ्या आणि पोळी. तर अशा प्रकारे ही उपवासाची भाजी ही प्लेट आपली रेडी, भाजी पोळी ही प्लेट आपली तयार झालेली आहे. तुम्हाला ही प्लेट कशी वाटली मैत्रिणींना? तुम्हाला जर आवडली असेल ही उपवासाची भाजी पोळी तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्ही पण या उपवासाला ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.